महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक 14 मे ते शनिवार दिनांक 17 मे या 4 दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकरी प्रश्नांची उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती देत आहे. आता हवामान अंदाज व पावसाच्या अंदाजाबद्दल आपण सुरुवातीला बोलूया. आपणा सर्वांना आनंदाची बातमी देत आहे. अंदमानात मान्सून काल मंगळवारी दिनांक 13 मे रोजी दाखल झाला आहे. एक आठवडा आधीच मान्सूनचे आगमन अंदमानात झाले आहे. हा अंदाज आपण यापूर्वी वर्तवलेला होता, तोच भारतीय हवामानशास्त्र विभागाने काल मान्सून अंदमानात दाखल झाल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे मान्सून निर्धारित वेळेपूर्वी 4 ते 5 दिवस आधीच महाराष्ट्रात दाखल होईल हे आता निश्चित झालं आहे. बुधवार दिनांक 14 मे ते शनिवार दिनांक 17 मे या चारही दिवशी महाराष्ट्रावर 1006 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यामुळं महाराष्ट्रावर हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे आणि ते राहणार आहे शनिवारपर्यंत. त्यामुळे कोकणातील सर्व जिल्ह्यात दररोज 10 ते 14 मिलीमीटर, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात 6 ते 12 मिलीमीटर, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात 10 ते 15 मिलीमीटर, विदर्भातील सर्व जिल्ह्यात 7 ते 14 मिलीमीटर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात 10 ते 16 मिलीमीटर पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली असून जिथे हवेचे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल तिथेच हा पाऊस जोराचा पाऊस होतील. आता कृषी सल्ल्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात माहिती देतो. मान्सूनपूर्व पाऊस चांगला होत असल्याने जमिनीच्या पूर्वमशागतीची कामं आता आपण सुरू करावीत, लवकरच ती पूर्ण करावीत. खरीप हंगामाची पूर्वतयारी म्हणून बी बियाणे, खते, औषधे याची जमवाजमव करायला सुरुवात करावी. आंबा काढणीस आल्या असल्यास ते काम वेळेवर पूर्ण करावं. याशिवाय इतर जी कामं आहेत ती हंगामातील परिपक्व झालेला भुईमुग पीक असेल तर काढणी करावी. बाजरीची पक्वता झाली असेल तर ती काढणी करावी. तीळ तसंच फुलांची काढणी सकाळी करून वेळेवर काढण्या कराव्यात. काढणी केलेला कांदा झाकून ठेवावा. शेतीमाल सुरक्षित स्थळी ठेवावा. हा झाला आता कृषी सल्ला. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तर आपण थोडक्यात घेऊया. सिद्धार्थ शिंदे, मंगल लहाने, सुयश मोरे, राम बिराजदार यांनी मान्सूनचा माझा अंदाज जाहीर करावा, जूनचा हवामान अंदाज डिटेल द्यावा, नाशिकला या 8 दिवसात किती पाऊस पडेल, धाराशिव जिल्ह्यात कधी पाऊस पडेल, असे प्रश्न विचारले आहेत. मी सध्या या चारही दिवसाचा नाशिकसह धारावीसह महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचा पावसाचा अंदाज दिलेला आहे आणि तिथे हवेचे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होईल, तिथं जोराचे पाऊस होतील हेही सांगितलेलं आहे. यावर्षीचा मान्सून हंगाम चांगला आहे. मी महाराष्ट्रातील 14 ठिकाणचा मार्च ते मे या 3 महिन्याची हवामान आकडेवारी मिळवण्यासाठी कालच सर्व 14ही स्टेशनला कळवलेलं आहे. आता पावसाचा अंदाज देताना त्यासाठी ही आकडेवारी आवश्यक असते. ती आकडेवारी 25 मेपर्यंत मला प्राप्त होईल, कारण मेच्या 25 मेपर्यंतची सर्व माहिती माझ्याकडे येईल. ती आपण तयार केलेल्या आपली 14 पेटंटची मॉडेल आहेत, पेटंटेड मॉडेल आहेत, नॅशनल पेटंट आहे माझं. त्यामध्ये भरल्यानंतर पावसाचा अंदाज मिलीमीटरमध्ये आपल्याला कळू शकतो. तो अंदाज 1 जून रोजी प्रसारित माध्यमांच्याद्वारे आणि या ही यूट्यूब चॅनलवर मी सध्याच्या हवामान स्थितीवरून महाराष्ट्र एक परिस्थिती आपल्याला वर्तवत आहे आणि माहिती देत आहे. आता सध्याच्या हवामान स्थितीवरून महाराष्ट्रात मान्सून जूनच्या पहिल्या आठवड्यात साधारणपणे 3 ते 5 जून दाखवले होईल. हीच तारीख भारतीय हवामानशास्त्र विभागाने 6 जून दिलेली आहे. 10 जूनपर्यंत माझ्या मते मराठवाडा, विदर्भ तो दाखल होईल. जून महिन्यातच पाऊस चांगला होईल. जूनबद्दलही कपाशी लागवडकरांनी विचारले, त्यांनाही जून महिन्यात पाऊस चांगला होईल. आताचाही पाऊस चांगला आहे, कारण हिंदी महासागराच्या अरबी समुद्राच्या पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान आता सध्याला 31 अंश सेल्सिअसपर्यंत वाढले. त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढेल आणि बाष्पीभवनाचा वेग वाढल्यानंतर ढगनिर्मिती मोठ्या प्रमाणात होईल आणि पाऊस चांगला होईल जूनमध्ये देखील, जुलैमध्ये देखील चांगला होईल. आपण त्याची सविस्तर माहिती आपण 1 जूनला घेणारच आहोत. नंतर श्री मंगल निकम विचारतात की तुरीची चारू अंकुर ही जात कशी आहे? ही जात मध्यम कालावधीची 155 ते 165 दिवसात तयार होणारी आहे. याला भरपूर फांद्या फुटतात, जाड दाण्याची आहे जात, तपकीर रंगाचे दाणे असलेली उत्तम जात आहे.
पंकज पाटील कळवतात की मजूर मिळत नाही. ते बरोबर आहे. यापुढे हा प्रश्न फार गंभीर बनत जाणार आहे. त्याला अनेक कारणं आहेत आणि ग्रामीण भागातले लोक शहरात स्थलांतरित होत आहेत मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळं मजुरांची समस्या वाढत जाणार आहे. श्री प्रभाकर पिंपळे व श्री सर्जेराव जाधव, श्री प्रवीण पाटील, श्री बाळासाहेब लांडे, श्री गोरख गव्हाणे, त्याचप्रमाणे श्री बाबासाहेब थोरे, श्री भागवत शिंदे, भाऊसाहेब जाधव, सचिन राऊत, दगडू पाटील, उद्धवराव मगर, श्री राजेंद्र निकम यांनी माझे हवामान अंदाज बरोबर असतात यांच्यापैकी काही लोकांनी कळवलं आहे. त्यांनी मला शेतकऱ्यांचे कैवारी असे म्हटलं आहे. मी तब्येतीची काळजी घ्यावी असे मला कळवण्यात आलं आहे. तसेच भाऊसाहेब जाधव यांनी मी खरंच देव माणूस आहे असं म्हटलं आहे. तसेच सर्वच लोकांनी मला धन्यवाद दिलेत, माझे आभार मानलेत, मला नमस्कार कळवला आहे. मीही सर्वांना धन्यवाद देतो, नमस्कार करतो आणि आज आपल्याला हा हंगाम येणारा खूप सुजलाम सुफलाम करो एवढी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.